चहाचं व्यसन असणाऱ्या लोकांनी काय केलं पाहिजे?
<laughs> बेसिकली यांनी लक्षात ठेवायला पाहिजे चहा पित असताना की माझ्या जिभेवर पांढरा थर नाही ना, आणि चहा प्यायल्यानंतर माझं तोंड क्लीन मला वाटतं का, का चहाचा थर वाटतो, ते असेल तर तुमचं मेटॅबॉलिझम स्लो आहे. मग तुम्ही साखरेचा प्या, बिन साखरेचा प्या, बिन दुधाचा प्या, ब्लॅक टी प्या, कसलं पण प्या, पण ते तुमचं तोंड क्लीन असायला पाहिजे, जिभेवर पांढरा थर असता कामा नये. माझ्याकडे असाच एक पेशंट आलेला होता, 22 कप चहा प्यायचा दिवसाला, आणि काय म्हणणं होतं, मी साखर नाही घालत, मी शुगर फ्रीच्या कधीतरी गोळ्या घालतो, परंतु मी बिलकुल काही करत नाही. त्याचं पोट डिस्टर्ब होऊन होऊन त्याला IBS झाला, मग क्रोन्स डिसीज म्हणून त्याचा एक ऑटो इम्युन डिसऑर्डर असतो तो झाला. त्या सगळ्याचं मेन कारण होतं की सतत चहा पिणं. त्याला पहिली गोष्ट एक मिथ आहे की चहा प्यायलं की मला काय होत नाही, ते नको. दुसरं, गूळ घातल्यानं काही होत नाही, मी साखर नाही घालत. गूळ आणि साखर वेगळं नाही, ते एकाच ऊसापासून बनतं, त्याच्यात गोंधळ घालायला नको. आणि तिसरा, ज्यांना चहा प्यायचाच आहे त्यांच्याकरता स्पेशल एक पाककृती सांगतो. तुम्ही सगळेजण चहा कसं करता, पाण्यात उकळता, त्याच्यामध्ये साखर घालता, चहापत्ती घालता, मग गाळून दूध घालता. त्याच्यापेक्षा दूध आणि पाणी हे एकत्र ठेवून उकळवायला सुरुवात करायची. त्याच्यामध्ये फक्त चहापत्ती टाकायची आणि तुमच्या जन्मतारखेप्रमाणे, म्हणजे कुणी सुंठ घालेल, कुणी वेलदोडा घालेल, ते त्याच्यामध्ये घालायचं. पूर्ण उकळून झाल्यानंतर गॅस बंद करायचा, गाळून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला शुगर नसेल तर गूळ घालायला परवानगी. दूध आणि पाणी एकत्र उकळल्यामुळं ॲसिड सोल्युबल आणि वॉटर सोल्युबल दोन्ही एक्स्ट्रॅक्ट चहामध्ये येत असल्यामुळं अशा चहानं पित्त होत नाही, म्हणून ही कृती करायची.